Yüzük da yüzük kalsın, yüzük kalsın. Ben bunu nasıl söyleyeyim? Ben bunu nasıl söyleyeyim? Ben bunu nasıl söyleyeyim? Ben bunu nasıl söyleyeyim? Ben bunu Ben bunu nasıl söyleyeyim? Ben bunu nasıl

आणि आता मोदी स्वतः म्हणतात वाजपेयी ते अतिशय उत्तम व्यक्ती होते सगळ्यांना माहिती त्यांची भाषणा ऐकायला लोक त्यांची विरू सुद्धा जायचे आणि एक सभेता होती सुसंस्कृत होता आज या सगळ्या गोष्टी त्याची कमतरता मोदींच्या कॅम्पेनमध्ये दिसते एक त्याचं व्यक्तिगत हल्ले करतात कृषी गोष्ट अशी की वास्केचं साधारणतः धोरण विदेशाला देशात मी काय करणार आहे कसं करणार आहे देशाचे इश्यूज काय आणि याच्यामध्ये संसदीय लोकशाहीमध्ये सगळ्यांना घेऊन कसं जाणार आजचे जे प्रधानमंत्री आहे ते सगळ्यांना घेऊन जायचा प्रश्नच आहे आणि त्यांचं एकंदर धोरण बघितल्याच्या नंतर त्यांच्यावर जावं असंही कोणाला वाटत नाही आणि त्यांचा सगळं आकडे हा चारशेदारांनी अमुक करू चमूप करू या प्रकारचं स्लोभन देणं घोषणा करणं ज्याला काही आधार नाही अशा भर दिसत आहे आणि माझ्या वर्षी माझं जे जवळ पाहणे होतं त्याच्यामध्ये लोकांनाही फस नाही